Tamilnadu तला पारंपरिक खेळ जल्लीकट्टूला वाचवण्यासाठी तिथं मोठं आंदोलन सुरू झालंय. जल्लीकट्टूवर निर्बंध आणणाऱ्या PETA विरोधात तिथं कमालीचा संताप आहे. महाराष्ट्रातही बैलगाडा शर्यतीचं मोठं वेड आहे. गावोगावच्या जत्रांमध्ये बैलगाडी शर्यतींचा उडत असलेला धुरळा सुप्रीम कोर्टानं निर्बंध आणल्यानं खाली बसला. पण या शर्यती पुन्हा सुरू करण्यासाठी लढा सुरूच आहे. Tamilnadu तल्या आंदोलनामुळे त्याला आता बळ मिळालंय.
म्हणजे पावसाळी अधिवेशनामध्ये मला वाटतं लोकसभेमध्ये बिल मंजूर करून घ्यावं किंवा तातडीनं Tamilnadu नं सांगितल्याप्रमाणे राष्ट्रपतीच्या द्वारे वटहुकूम काढावा आणि त्याचं रूपांतर कायद्यानं नंतर पुढच्या काळामध्ये अधिवेशनामध्ये करावं, अशी एकमेव मार्ग त्या पाठीमागं मला दिसतोय.
जल्लीकट्टूवर बाजू मांडण्यासाठी Tamilnadu चे मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटतात. बैलगाडा शर्यतीचा धुरळा पुन्हा उडवण्यासाठी सरकार सुप्रीम कोर्टात भक्कमपणे बाजू मांडणार का, असा प्रश्न आता विचारला जातोय.
शेतकऱ्यांची सगळ्यांची कळकळीची अशी विनंती आहे, शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर बैलगाडी चालू करावीत, अन्यथा याच्यावरती तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
तरी मी सरकारला विनंती करतो की तुम्ही येऊन बघा की आम्ही आमच्या बैलांचा सांभाळ कशा पद्धतीने करतो, आम्ही आमच्या बैलांना काय काय खायला घालतो, काय खुराक देतो.
पण Tamilnadu त जल्लीकट्टूसाठी ज्याप्रमाणे नागरिक, कलाकार, विद्यार्थी आणि राजकारणी एकवटलेत, तसं महाराष्ट्रात बैलगाडा शर्यतीसाठी होणार का, हाही प्रश्न आहे. Bureau report, ibnlokmat.